सिंह राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही तुमच्या काही महत्त्वाच्या कामांसाठी आधीच नियोजन करून पुढे जाल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. संध्याकाळी तुम्ही एखाद्या मित्राच्या घरी भेट देऊ शकता आणि त्यांच्याशी महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल. या राशीचे फॅशन डिझायनिंगचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आज एखाद्या कंपनीकडून नोकरीची ऑफर येऊ शकते. आर्थिक बाजू भक्कम राहील. संतती सुख प्राप्त होईल. प्रेमसंबंधासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. कार्यक्षेत्रात वाढ होईल. तुम्ही भावनिकदृष्ट्या थोडे अस्वस्थ राहू शकता. घरात वादविवाद वाढण्याची शक्यता आहे आणि सहकाऱ्यांशीही मतभेद होऊ शकतात. वरिष्ठांशी नम्रतेने आणि संयमाने वागणे आवश्यक आहे. मालमत्ता विषयक व्यवहारात सावधगिरी बाळगावी लागेल आणि त्यासाठी ठोस पावले उचलण्याची गरज आहे. आईच्या तब्येतीकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, खरं आणि खोटं यामध्ये फरक करण्याची वेळ आलेली आहे. प्रेमसंबंधात विश्वास आणि सन्मान खूप गरजेचे आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून दागिने भेट म्हणून मिळू शकतात. दिवस चांगला जाईल. मनात एखादा विचार येईल जो तुमचं विशेष काम पूर्ण करण्यात मदत करेल. तुम्हाला तुमच्या भावना स्पष्टपणे सांगता येतील आणि तुम्ही कुटुंबियांशी संवाद साधाल. तुमच्या हुशारीच्या जोरावर त्यांचं सहकार्यही मिळवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी तसेच श्रमिक वर्गासाठी आजचा दिवस फारसा अनुकूल नाही, पण लक्ष आणि महत्वाकांक्षा गाठण्यासाठी प्रयत्नशील राहावे लागेल. वरिष्ठ व्यक्तींशी सल्लामसलत करून निर्णय घेणे आवश्यक ठरेल. अति आवश्यक नसल्यास गोष्टींमध्ये बदल करू नका. आहाराकडे लक्ष द्या. सिंह राशीच्या मित्रांनो, प्रेमात जवळीक वाढण्याची शक्यता आहे. तुमचा प्रियकर तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी खोटं बोलू शकतो, पण निर्णय तुम्हीच घ्यावा लागेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सन्मान आणि गिफ्ट मिळू शकतो. काहीजण आज डोंगराळ भागात प्रवासाला जाऊ शकतात. आज तुम्ही ज्या कामात मेहनत कराल त्याचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. समाजात तुमचं मत मांडण्याची संधी मिळेल. उद्या आर्थिक लाभाचे नवे मार्ग दिसतील. जमिनीच्या खरेदीचा योग आहे. मेकॅनिकल इंजिनियर्ससाठी आजचा दिवस यशदायक आहे. रोजगाराच्या संधी बेरोजगारांना मिळतील. मूड फ्रेश करण्यासाठी जोडीदारासोबत चित्रपट पाहायला जाल.
तुमच्या वागणुकीने लोक प्रभावित होतील. काही स्टुडंट्सना चांगल्या नोकरीचे ऑफर मिळू शकते. तुम्ही भविष्याच्या दृष्टीने पैशांचे नियोजन कराल. सिंह राशीच्या मित्रांनो, संध्याकाळी वॉक केल्याने तुम्ही स्वतःला ताजेतवाने आणि ऊर्जावान वाटाल. फिजिक्स शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक मेहनत घ्यावी. एकंदरीत तुमचा दिवस मिश्र स्वरूपाचा असेल. गरजू व्यक्तींना कपडे दान करा. बोलके स्वभाव असल्यामुळे तुम्ही तुमच्या भावना स्पष्ट सांगू शकाल. तुमच्या आरोग्यात आज थोडीशी घसरण होऊ शकते, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. जर एखाद्या मित्राशी वाद झाला असेल तर आज तो मैत्रीचा हात पुढे करू शकतो. ऑफिसमध्ये तुमच्या कामगिरीवर लक्ष ठेवले जाईल, त्यामुळे सावध राहा. खेळांशी संबंधित लोकांसाठी आजचा दिवस सामान्य राहील. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. दिवस आनंददायक आहे. विवाहाचे योग दिसत आहेत. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. ऑफिसमध्ये वरिष्ठ तुमच्या कामाने खुश होतील आणि त्यांच्याकडून तुमचं कौतुक होईल. कुटुंबासोबत वेळ घालवाल. सिंह राशीच्या मित्रांनो, काही नवीन ओळखीमुळे फसवणूक होऊ शकते, म्हणून व्यवहार करताना शहाणपणाने निर्णय घ्या. कुटुंबात तणाव असू शकतो, पण संयमाने आणि चातुर्याने तुम्ही ती परिस्थिती हाताळू शकाल. स्वतःचे नियंत्रण राखून मनःशांती साधा. जन्मकुंडलीत केतू सध्या तुमच्या प्रेम भावात सूर्यासोबत आहे, त्यामुळे नात्यात थोडी दुरावा जाणवू शकतो. कदाचित आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटू शकणार नाही. मन बेचैन राहील. फोनवर किंवा सोशल मीडियावर संवाद शक्य आहे. प्रेमात यश मिळवण्यासाठी आज काले कपडे वापरावेत. सिंह राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही तुमच्या काही महत्त्वाच्या कामांसाठी आधीच नियोजन करून पुढे जाल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. संध्याकाळी तुम्ही एखाद्या मित्राच्या घरी भेट देऊ शकता आणि त्यांच्याशी महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल. या राशीचे फॅशन डिझायनिंगचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आज एखाद्या कंपनीकडून नोकरीची ऑफर येऊ शकते. आर्थिक बाजू भक्कम राहील. संतती सुख प्राप्त होईल. प्रेमसंबंधासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. कार्यक्षेत्रात वाढ होईल. तुम्ही भावनिकदृष्ट्या थोडे अस्वस्थ राहू शकता. घरात वादविवाद वाढण्याची शक्यता आहे आणि सहकाऱ्यांशीही मतभेद होऊ शकतात.
वरिष्ठांशी नम्रतेने आणि संयमाने वागणे आवश्यक आहे. मालमत्ता विषयक व्यवहारात सावधगिरी बाळगावी लागेल आणि त्यासाठी ठोस पावले उचलण्याची गरज आहे. आईच्या तब्येतीकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, खरं आणि खोटं यामध्ये फरक करण्याची वेळ आलेली आहे. प्रेमसंबंधात विश्वास आणि सन्मान खूप गरजेचे आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून दागिने भेट म्हणून मिळू शकतात. दिवस चांगला जाईल. मनात एखादा विचार येईल जो तुमचं विशेष काम पूर्ण करण्यात मदत करेल. तुम्हाला तुमच्या भावना स्पष्टपणे सांगता येतील आणि तुम्ही कुटुंबियांशी संवाद साधाल. तुमच्या हुशारीच्या जोरावर त्यांचं सहकार्यही मिळवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी तसेच श्रमिक वर्गासाठी आजचा दिवस फारसा अनुकूल नाही, पण लक्ष आणि महत्वाकांक्षा गाठण्यासाठी प्रयत्नशील राहावे लागेल. वरिष्ठ व्यक्तींशी सल्लामसलत करून निर्णय घेणे आवश्यक ठरेल. अति आवश्यक नसल्यास गोष्टींमध्ये बदल करू नका. आहाराकडे लक्ष द्या. सिंह राशीच्या मित्रांनो, संपत्तीच्या व्यवहारातही सावधानी बाळगा. उचित पावलं उचलणे आवश्यक आहे. आईची तब्येत काळजीची बाब राहतील. वाहन चालवताना सतर्क राहणे अत्यंत आवश्यक. आज तुमचा मन उदास होऊ शकतो, कारण कदाचित तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंडला भेटू शकणार नाही. याच कारणामुळे मनात बेचैनी निर्माण होईल. केतू तुमच्या प्रेम भावात सूर्यासोबत गोचर करत असेल, त्यामुळे आपली अंतराळे जाणवत राहतील. कदाचित फोनवर अथवा सोशल मीडियावर संवादाद्वारे बोलू शकू. आज तुमचा शुभ अंक 6 आहे आणि शुभ रंग गुलाबी किंवा पारदर्शक आहे. काळे कपडे प्रेम संबंधांमध्ये सुधारणा आणण्यास मदत करतील. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमचे प्रतिक्रिया कळवा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तेव्हापर्यंत तुमचा खूप धन्यवाद. राधे राधे.